18 डिसेंबर 1930 रोजी लंडन येथे भरलेल्या पहिल्या गोलमेज परिषदेत डॉ. Babasaheb Ambedkar यांनी ऐतिहासिक व प्रभावी भाषण केले. या परिषदेत ते भारतातील अस्पृश्य म्हणजेच दलित समाजाचे अधिकृत प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी भारतातील अस्पृश्यता ही केवळ सामाजिक समस्या नसून ती मुळात राजकीय समस्या आहे, हे ठामपणे मांडले. त्यांनी सांगितले की भारताला स्वराज्य मिळाले तरी जर सामाजिक आणि राजकीय समता मिळाली नाही, तर अस्पृश्य समाजाचे जीवनमान बदलणार नाही. त्यामुळे अस्पृश्य समाजाला राजकीय सत्तेत योग्य प्रतिनिधित्व मिळणे अत्यंत आवश्यक आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. बाबासाहेबांनी अस्पृश्य समाजासाठी स्वतंत्र मतदारसंघ किंवा प्रभावी राजकीय संरक्षणाची मागणी केली. शिक्षण, नोकरी, कायदे आणि प्रशासनात समान हक्क मिळाल्याशिवाय खरे स्वातंत्र्य अपूर्ण राहील, असा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांच्या या भाषणामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर दलित समाजाच्या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिले जाऊ लागले.